या तपासाच्या संदर्भातील आणखी एक महत्त्वाची घडामोड आहे. CID कडून केज पोलीस ठाण्यामध्ये एका महिलेची कसून चौकशी करण्यात आलेली आहे आणि या चौकशीनंतर महिलेचं बँक खातं गोठवण्यात आल्याची माहिती मिळतेय. CID कडून जवळपास 2 तास या महिलेची चौकशी झाली. गरज पडल्यास फरार आरोपींच्या नातेवाईकांचे बँक खाते गोठवण्याची शक्यता आता वर्तवली जाते. बीडमध्ये CID आता ॲक्शन मोडवर आल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. स्वानंद पाटील आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देतील. स्वानंद, CID कडून केज पोलीस ठाण्यामध्ये एका महिलेची कसून चौकशी करण्यात आलेली आहे, या संदर्भातली काय अधिकची माहिती?
तुझ्या नक्कीच गेल्या 2 दिवसात CIDने जो संतोष देशमुख हत्या प्रकरणाला तपासाचा वेग आहे तो वाढवलेला दिसतोय. कारण कालही जी राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवती अध्यक्ष होत्या त्यांची चौकशी झाली होती. त्यानंतर एका महिलेची जी आज बीडच्या केज येथे चौकशी करण्यात आली आहे आणि तितकंच नाही तर त्यांच्या चौकशीनंतर त्यांचे सदरील महिलेचे जे बँक खाते आहे ते देखील गोठवण्यात आले आहे. फडणवीस यांनी आदेश दिले होते की संतोष देशमुख हत्या प्रकरणातील जे आरोपी आहेत, फरार आरोपी, यांचे प्रॉपर्टी जप्त करावी. त्या अनुषंगाने जी पहिली कारवाई होती ती काल CIDने सुरू केली होती की फरार आरोपींचे खाते गोठवण्यात आले होते. आता त्यानंतर त्या फरार आरोपींचे जवळचे नातेवाईक आणि इतर लोकांचे खाते ही गोठवायला सुरुवात केली. त्याचंच एक पहिलं पाऊल म्हणावं लागेल आणि गरज पडल्यास आता इतर जे नातेवाईक आहेत यांचे पण खाते CID गोठवणार आहे. ऋतुजा.
निश्चित, आणि त्यामुळे CIDच्या तपासाला प्रचंड वेग आलेला आहे असं म्हणावं लागेल. स्वानंद, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.